मंडळी, एका फटक्यात चक्क 40 बदल्या आणि त्याही वाहतूक पोलीस उपायुक्तांच्या आदेशानं. आणि बदल्यांची ही घटना आहे मुंब्र्यामधली. पण प्रश्न पडतो की नेमकं असं झालंय तरी काय की पोलीस उपायुक्तांना असा थेट 40 बदल्यांचा आदेश काढावा लागला. एबीपी माझाच्या बातमीनं झालेला हा इम्पॅक्ट आहे तरी काय हे जाणून घेऊयात खास रिपोर्टमधून.
एखाद्या पोलिसानं लाच घेतल्यानं त्याचं निलंबन किंवा बदली झाल्याच्या अनेक बातम्या आपण रोज ऐकतो. पण एका व्हिडिओवरून वाहतूक उपविभागातील सर्वच्या सर्व 40 पोलिसांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. घटना आहे ठाणे पोलीस आयुक्तालयातील Mumbra वाहतूक उपविभागातली.
की तिथं इन्क्वायरी आहे चालू असताना तिथं हे सगळे अधिकारी कर्मचारी तिथं राहणे योग्य नाही आहे. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला की सर्वचे सर्व जे स्टाफ आहे तिथले 29 कर्मचारी आणि जो इन्चार्ज तिथले आहेत त्यांना आम्ही मेन हेडक्वार्टरला शिफ्ट केलेलं आहे आणि त्या दरम्यान आमच्या ट्रॅफिक युनिटमधले इतर युनिट्समधनं तिथं आम्ही तिथं कर्मचारी नेमून पुढचं कामकाज सुरू केलेलं आहे.
Mumbra वाहतूक पोलिसांचा उपविभाग म्हणजे अतिशय श्रीमंत पोस्टिंग असा समज सर्वत्र आहे. अगदी वॉर्डनपासून मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत वसुलीचं वाटप केलं जातं अशा चर्चा ऐकायला मिळतात. Mumbra उपविभागात Mumbra बायपास येतो. शिळफाटा आणि कळवा रेती बंदर हा भाग देखील याच उपविभागाच्या अखत्यारीत आहे. दिवसाचे 24 तास आणि वर्षाचे 12 महिने शिळफाटा ते कळवा रेती बंदरपर्यंत अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते.
ज्या व्हिडिओमुळे 40 पोलीस अधिकाऱ्यांची आणि अंमलदारांची बदली झाली तो याच ठिकाणचा आहे. मी सध्या Mumbra विभागातच आहे. याच ठिकाणी काही वाहतूक पोलीस जे आहेत ते उभे असतात आणि त्यांच्याबरोबर वाहतुकीचे नियमन करण्यासाठी ठेवलेले वॉर्डन देखील असतात आणि या सगळ्या वाहन चालकांना, ट्रक चालकांना हे वॉर्डन हात दाखवतात. वॉर्डनने हात दाखवला की ट्रक हा बाजूला घेतला जातो आणि ट्रक बाजूला घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी आतमध्ये लपून बसलेला एखादा पोलीस हवालदार किंवा अंमलदार त्याच्याबरोबर बोलणी करतो, त्याचं लायसन्स चेक करतो, इतर गोष्टी चेक करतो आणि जर काहीही त्रुटी आढळल्या तर ताबडतोब त्याच्यावर फाईन लावतो.
मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वसुलीला आळा बसावा यासाठी वाहतूक पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड यांनी एक ऑर्डरच काढली. या ऑर्डरमध्ये तब्बल 39 पोलीस अंमलदार यांची ठाणे पोलीस मुख्यालयात तातडीने बदली करण्यात आली. यासोबतच एका पोलीस निरीक्षकाची देखील बदली करण्याचे आदेश दिले आहेत. सर्व अंमलदार आणि अधिकारी यांची विभागीय चौकशी करण्यात येणार आहे. चौकशी निष्पक्ष व्हावी यासाठी संपूर्ण Mumbra वाहतूक पोलीस उपविभागाची बदली करण्यात आली. आयुक्तालयाच्या हद्दीत असलेल्या इतर 33 अंमलदार आणि एका अधिकाऱ्याची Mumbra वाहतूक उपविभागात तात्पुरती बदली देखील करण्यात आली आहे. एबीपी माझाने सर्वप्रथम ही बातमी दाखवल्यानंतर कारवाई झाली. मात्र अशा अवैध वसुलीचे इतर अड्डे देखील समोर येत आहेत. त्या ठिकाणी देखील अशा प्रकारची वसुली थांबावी अशी मागणी वाहन चालक करतायत.
ॲक्च्युली काय आलं माहिती आहे, ठाण्यामध्ये असं सिच्युएशन चालू आहे की जर आम्ही जरा काय लेन क्रॉस केली जरा तरी तर आम्हाला पकडलं जातं आणि दुसरं कोण असलं की ते 100-200 रुपये देऊन निघून जातात. असे कित्येक जण आहे की बाईकवरती हेल्मेट न घालता किंवा रफ ड्रायव्हिंग करता पोलीस त्या लोकांना पकडत नाही. आम्ही जरासं तरी रफ ड्रायव्हिंग केली, जर स्पीडमध्ये घाईमध्ये असलो तरी आम्हाला पोलीस पकडते.
सगळ्यांना माहिती आहे, इकडून ते तिकडून शिफ्टिंग करणार. आज तिकडची माणसं इकडची माणसं तिकडे, नवीन माणसं आले ते पण तेच करणार आहेत. Mumbra मध्ये ही आजची गोष्ट नाही आहे. Mumbra जो शिलफाटा रोड आहे, ट्रान्सपोर्टच्या रस्त्यावरती रोजच्या रोज हजारो गाड्यांकडून पैसे घेतले जातात, हे ओपन सगळ्यांना माहिती आहे. कारवाई सगळ्यांना करा, स्पेसिफिक एकाच दोन चाकीवर किंवा टेम्पो लॉरी यांच्याकडे पैसे घेण्यासाठी नक्की कारवाई करतात. कोणासाठी करतात? स्वतः खिसे भरण्यासाठी करतात की पब्लिकच्या सेवेसाठी करतात की वाहतुकीसाठी करतात? नक्की यांचं टार्गेट काय असतो ते समजत नाही तुम्हाला. एवढं वर्ष मी होते समजत नाही मला कधी की कारवाई करतात कुणासाठी.
क्लिअर मेसेज जाणं गरजेचं आहे की अशा प्रकारे जर होत असेल तर त्याच्यावर ताबडतोब कडक कारवाई होईल आणि कायदेशीरच कारवाई होईल. त्यामुळे यापुढेही जर तशा तक्रारी आल्या, तशा तक्रारी यायला नाही पाहिजे, कारण हे चुकीचं आहे आणि आल्या तर त्यांच्यावर कारवाई होईल.
ठाणे पोलिसांवर कधी खोटे गुन्हे दाखल केल्याचे तर कधी सरकारच्या दबावाखाली काम करत असल्याचे आरोप होतात. गणपत गायकवाड विरुद्ध महेश गायकवाड हे प्रकरण देखील ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतच घडलं. मात्र Mumbra वाहतूक पोलिसांवर कारवाई करून ठाणे पोलिसांची प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न आयुक्तांनी केलाय. रजत वशिष्ठ आणि हितेश पांचाळसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.